नमस्कार, मी सौ सुजाता, JFC AGRO TECH SANGLI आणि JFC AgriLab Sangli. सर्वप्रथम मी आपल्या सर्व शेतकरी बंधू आणि भगिनींचं JFC AGRO TECH SANGLI या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. आपले बरेचसे शेतकरी बांधव आहेत, हे ज्या वेळेला आपलं पीक घेत असतात त्यावेळेला बऱ्याच वेळेला बुरशीचा प्रादुर्भाव पिकावरती झालेला दिसून येतोय आणि अशा वेळेला आपले शेतकरी बांधव बुरशीनाशकांचा वापर करत असतात. पण कोणत्याच बुरशीनाशकावरती हे बुरशीनाशक जमिनीमधून देण्याचं रिकमेंडेशन केलेलं नाही, तरी सुद्धा आपले शेतकरी बांधव जमिनीमधून बुरशीनाशक देत असतात. बुरशीनाशक म्हणजे काय की बुरशीचा नाश करणारं. पण या बुरशीनाशकांना हे माहिती नसतं की चांगली बुरशी कोणती आहे, वाईट बुरशी कोणती आहे, मित्र बुरशी कोणती आहे. त्यामुळे याचा परिणाम काय होतो की आपल्या जमिनीमध्ये जी काही मित्र बुरशी आहे या मित्र बुरशीचा सुद्धा नाश याच्यामध्ये केला जातो आणि याचा परिणाम म्हणजे पिकामध्ये विल्टिंग दिसतं, म्हणजे मूळ कूज, कंदकूज याचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला पिकामध्ये झालेला दिसून येतोय. म्हणून आपल्या शेतकरी बांधवांनी बुरशीनाशकांचा वापर जमिनीमधून अथवा आळवणीमधून करू नये.